नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav. आता मी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारापाशी. काल मला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळांची साफसफाई करणाऱ्या काही महिलांचं एक सदस्य शिष्टमंडळ मला भेटलं आणि त्यांनी मला काही समस्या सांगितल्या होत्या. त्या समस्या अशा होत्या की त्यांचे गेले 1-2 महिन्याचे पगार मिळाले नव्हते, त्यांचे पीएफ मिळाले नव्हते, त्यांना मिनिमम वेज मिळाले नव्हतं आणि त्यांचे सुट्ट्याचे पगारसुद्धा कापले जात होते आणि कंत्राटदार त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं छळ करत होता. अशा प्रकारची अत्यंत तातडीचे आणि गंभीर प्रश्न माझ्याकडे आल्यानंतर आज मी त्यांची तातडीनं एका दिवसामध्ये भेट घालून दिलेली आहे. आरोग्य विभागाचे उपायुक्त सचिन पवार साहेब आणि त्यांच्यावर जी आमची चर्चा झाली त्यानुसार या महिलांना काय वाटतं, म्हणजे एका दिवसात त्यांचे सगळे प्रश्न सुटलेलेच आहेत, पण या महिलांच्या भावना काय ते आपण जाणून घेऊया. सांगा.
म्हणजे आम्हाला जे पहिले कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी काही त्यांचा महिला कर्मचाऱ्यांचा पीएफ जमा केलेला नव्हता. आम्ही त्या म्हणजे त्या महिलांनी त्यांना संपूर्ण प्रयत्न केला बोलण्याची, पण त्यांनी काही कुणाचा फोन रिसीव्ह करत नव्हते आणि त्यांनी काय अजून त्यांचा पीएफ वगैरे त्यांच्या अकाउंटवरती जमा केलेला नाही.
पण तुम्हाला आता साहेबांनी काय सांगितले ते सांगा.
साहेब म्हटले की त्यांचं काय आम्ही त्यांच्याशी मिटिंग घेतलेली आहे, पण त्यांनी जर नाही त्यांचा तुमचा पीएफ वगैरे सगळा जमा केला तर आमच्याकडे आमच्या पद्धतीने जे काही करता येईल ते तुमच्यासाठी आम्ही 100% करू.
साहेबांनी यांना असा शब्द दिलेला आहे की जर त्या कॉन्ट्रॅक्टरने यांचा पगार आणि पीएफ दिला नाही तर त्याचे टेंडरची जी अनामत रक्कम आहे, डिपॉझिट, त्याच्यातून कापून 15 दिवसाच्या आत यांचे पगार आणि पीएफ करणार आहे. बरोबर आहे? टाळ्या वाजवायला काय हरकत तुम्हाला?
धन्यवाद सर, धन्यवाद.
सांगा. आता तुमचा कालचा अनुभव आणि आताचा अनुभव सांगा. काल तुम्ही भेटायला आलता त्यावेळी तुम्हाला किती भीती वाटत होती, काम होईल का नाही, आणि आज झालंय त्याच्याबद्दल कसं वाटतंय?
नाही नाही सर, खरं खूप खूप धन्यवाद तुम्हाला, तुमच्यामुळे झालं म्हणून.
तुमच्यामुळे झाले.
आणि आता पण जे कॉन्ट्रॅक्ट चालू आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला मागच्या याच्यासारखाच पगार मिळाला पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि ते तुमच्याकडून होईल असं आम्हाला खरोखर.
मित्रांनो, पूर्वी यांना 19,000, 19,500 पगार होता. आता कॉन्ट्रॅक्टरनी त्यांचा 3,000नी पगार कापलेला आहे. तो सुद्धा परत 3,000नी वाढवून मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे मिनिमम वेज ऍक्टनुसार या सर्व महिलांना कायदेशीर पगार मिळणार आहे, असा मार्ग आज मोकळा केलेला आहे. खरं आहे का नाही?
होय होय.
हा? हा? जोरात टाळ्या वाजल्या तर काय आवाज आहे? अजून कोणाला बोलायचं काय? तुम्ही बोलत होते मगाशी, बोला. नाही, काय लाजायचं? तुम्ही बोलत होता मगाशी. मित्रांनो, अत्यंत सामान्य कुटुंबातील गरजू महिला आहेत. 350 महिलांना त्यांचं कुटुंब चालवण्यासाठी हा पगार हा एकमेव आधार आहे आणि याचा गैरफायदा घेऊन कॉन्ट्रॅक्टर त्यांना वेगवेगळ्या प्रकारे पगारात, मानधनामध्ये, बोनसमध्ये सगळ्या बाजूनी छळत होता. ते सगळं काम आता आपण थांबवलेलं आहे आणि आज या 350 महिलांना त्यांच्या आयुष्यातील एक प्रश्न आपण संपवलेला आहे आणि यांच्या सेवेतून या महानगरपालिकेच्या शाळा कायम स्वच्छ राहतील, सुंदर राहतील, मुलांचं आरोग्य राहील, याच्यासाठी आपण तातडीने दखल घेतली. या सर्व महिलांचे आम्ही भविष्यामध्ये आभार मानू. ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय मुलांच्या शाळा स्वच्छ ठेवण्यासाठी, त्याबद्दल त्या मुलांची तुम्ही मावशीच आहात सगळ्या आणि त्यांच्या आरोग्याचा प्रश्न तुम्ही हाताळताय, म्हणून तुमच्या सगळ्यांचे आभार. आणखी कोणाला काय बोलायचे का?
हा, येस येस, इकडे.
ऐका ना, जर एक दिवस जरी सुट्टी काढली ना, आमचे पगार कापतात. आम्ही आजारी असले तरी आम्हाला कामावर जाणं भागच पडतंय आणि आम्ही सांगून सुद्धा आमचं ऐकत नाही. आम्हाला सांगायचं नाही, डायरेक्ट कामावर जायचं. कुठलंही सवलत नाही आम्हाला. गवत कापता येत नाही आम्ही लेडीज असून.
आज तुम्हाला उपायुक्तांनी काय सांगितलं?
नाही, मी आतमध्ये आले नाही.
ज्या होते त्यांना काय सांगितलं?
हो.
सुट्ट्या ज्या तुमच्या कापल्या जात आहेत त्याच्याबद्दल काय सांगितलं आयुक्तांनी?
सुट्ट्या
त्याची पण तरतूद करणार आहेत आणि सुट्ट्या जेवढ्या आहेत त्या आपण देणार आहेत म्हणजे.
मित्रांनो, यांना ज्या शासकीय सुट्ट्या मिळतात त्या सुट्ट्याचे पगार मिळत नव्हते, ते पगार सुद्धा आता यांना मिळणार आहेत. बरोबर आहे? जे आतमध्ये त्यांनी सांगायचं बरोबर आहे काय सगळं?
आम्हाला पालिकेच्या आतमध्ये एवढ्या महिला येऊ देत नव्हते, पण तुमच्यामुळे सर आम्हाला आतमध्ये आयुक्ताच्या ऑफिस पर्यंत येऊ दिले. नाहीतर दोन किंवा तीन महिला ह्याच्या आधी आम्ही यायचो मिटिंगला.
तुमच्यामुळे आम्हाला शक्य झालं म्हणजे.
सर्व महिला
हो, तुमच्यामुळे शक्य झालं आतमध्ये येणं आणि बोलणं पण झालं आमचं. खरंच खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
आम्हाला दवाखान्याचा खर्च नाही सर, लागलं तरी तसंच काम करायचे.
हे सगळं तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत. मित्रांनो, यांनी जे मुद्दा सांगितला तो खूप महत्वाचा होता की आजपर्यंत आम्हाला पालिकेच्या आतमध्ये घेतलं जात नव्हतं, पण या सर्वांना मी आतमध्ये घ्यायला लावलं. उपायुक्तांबरोबर जेवढ्या महिला बसू शकतील, उभ्या राहू शकतील त्यांच्या केबिनला, त्या सगळ्यांना आम्ही आतमध्ये घेतलं होतं. आणि मी तुम्हाला सगळीकडे सांगतो की महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मंत्रालय असेल, तुम्ही या इमारतीचे मालक आहात. तुम्हाला इथे प्रवेश देणं ही जबाबदारी आहे. आणि जर असं कोणी तुम्हाला रोखेल तर याद राखा, गाठ सनई छत्रपती शासन या पक्षाशी आहे. हा, तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं?
आणि लहान मुलांची काळजी पण सर आम्ही तितक्याच याने घेतो जसं घरी आई त्यांची घेते. शाळेमध्ये त्यांना व्यवस्थित आणणं, त्यांची बाथरूमची सफाई, अंगण सफाई, वर्ग सफाई, हे सगळं आम्ही यांची काळजी घेत असल्यामुळे आम्ही तर एवढी अपेक्षा ठेवू शकतो की आम्हाला असा सपोर्ट मिळाला पाहिजे की नाही का, पगार पाणी आमचा व्यवस्थित झाला पाहिजे, एवढंच सर म्हणजे.
फरक तर बोला म्हणजे.
हा, तुम्ही बोलायचं?
फरक पीएफ आम्हाला भेटला पाहिजे सर, फरक आणि पीएफ.
सगळं तुम्हाला 15 दिवसात देण्याचं शब्द दिलेला आहे आणि जो माणूस तुमच्या सोबत आलाय त्याचा शब्द टाळण्याचे या महाराष्ट्रामध्ये कुणी हिंमत करत नाही, हे तुम्हाला अनुभव येईल.
बोनस, हा.
मी बोलण्यापेक्षा तो तुम्हाला अनुभव येईल, बरोबर? हा, आणि मराठीत एक म्हण आहे, माय मरो मावशी उरो. जसं तुम्ही शाळेमध्ये या मुलांच्या आरोग्यासाठी काम करताय ना, तुम्ही त्या मुलांच्या मावशीच आहात. आणि या पालिकेमध्ये 51,000 पेक्षा जास्त गरिबांची मुलं शिकतात, त्यांच्यासाठी म्हणून हा लढा होता. आणि आज या 350 महिलांना हा न्याय मिळवून दिला मित्रांनो. आणि यांच्यापैकी एकाही महिलेला कामावरून काढता येणार नाही, कॉन्ट्रॅक्टरची दादागिरी चालू देणार नाही. जर यातली एक जरी महिला काढली तरी कॉन्ट्रॅक्टरला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. नलवडे नावाच्या एक महिला होत्या, त्यांना कॉन्ट्रॅक्टरनी काढलं होतं. त्यांना ताबडतोब घेण्यासाठी आयुक्त साहेबांनी सांगितले, उपायुक्तांनी, की आम्ही त्यांना सुद्धा सेवेमध्ये परत घेणार आहोत. जे तुम्हाला वाटलंय आज आनंदी असताल ते एकदाच्या फायनल टाळ्या वाजून विषय क्लोज करूया. जय शिवराय. Thank you.